माता सरस्वती शारदा हे, माता सरस्वती शारदा हे, माता सरस्वती शारदा माता.
केला तर खळ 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 असा आवाज येतो, बरोबर? तर हा आवाज का असेल सांगा? म्हणजे निसर्गाची रचना बघा, का असेल त्याला त्या शेपटीला ते वरदान का दिलेलं आहे?
कारण की त्याच्याकडनं माल होत्या.
हा, कारण त्या आवाजावर ना उंदीर अट्रॅक्ट होतात.
नाहीतर
कोण अट्रॅक्ट होतात? उंदीर. तो आवाज आला की उंदराला कुतूहल असतं काहीतरी, की काहीतरी वेगळं काहीतरी आलंय का, आपलं खाद्य आलंय की काय, आणि ते उंदीर बाहेर येतात बिळातून आणि ते रॅटल त्याला कॅच करतात. समजलं? आणि तुम्हाला जर रॅटलला मारायचं असेल तर रॅटलला असं वाटतं की तुम्हाला मारूया किंवा हा आपल्याला काहीतरी करणार आहे, हा आपला दुश्मन आहे, तेव्हा तो चावत नाही, तो शेपटी मारतो. काय मारतो? शेपटी. शेपटी मारल्यानंतर त्याच्या शेपटीला जे घुंगरूसारखे आवाज येणारे काटे काटे असतात ना, ते आपल्या स्किनवरती हार्म करतात, तिकडे ॲलर्जी होते. लवकर उपचार नाही केले तर आपला तो भाग सडतो
ॲक्च्युली पटकनच मरतात असं ऐकलंय मी.
आणि आपल्याला वेगळा शेपटीच मारतो.
नाही, पण नाही लगेच ॲट अ टाइम ती ऑन the spot जाते ती. ती सांगू पण शकत नाही.
स्वतः मरते.
नाही, म्हणजे ती तो पेशंट सांगूही शकत नाही की मला काय झालं म्हणून.
हा, पण ह्या सगळ्या गोष्टीसाठी एक ठराविक वेळ असतो, त्या वेळेत जर उपचार झाले तर आपल्याला काहीही होत
असं ऐकलंय मी. होय का?
नाही.
एक आंधळी नावाचा साप असतो बघा, जाड असतो, असा आंधळा असतो तो, त्याला दिसत नसतो, बरोबर? तो पण उंदीर खाण्यासाठी आपल्या घराच्या छतावर पण असतो, तो आपल्या घरात पण फिरत असतो तो, परंतु तोही आपल्याला काही करत नाही, कारण त्याचं खाद्य फक्त आणि फक्त उंदीर आहे, बरोबर? पण तो जर चावला तर असं म्हणतात की तो स्वतः मरतो. आणि हा दुसरी आणखीन सापांबद्दल तुम्हाला म्हणायचं झालं तर सापाचं विष जे आहे ते साप शक्यतो विष ओतत नाही चावल्यावर. का नाही ओतत असेल सांगा?
ते आपल्याला म्हणजे हे देतं, म्हणजे हे कूल देतं की माझ्यापासून लांब राहा, नाहीतर.
अगदी बरोबर आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, सापाला विष तयार होण्यासाठी खूप मेहनत करावी लागते. सापाचं विष सहजासहजी तयार होत नाही, त्याला खूप मेहनत लागते.
मानाली मॅडमचं पण करायचं शूटिंग.
कळलं? मग एवढ्या मेहनतीने तयार केलेलं जे विष आहे तो सहज वाया घालवेल का?
सगळे बोललेले सगळं आलं पाहिजे. कोणी विद्यार्थी बोलला तर प्रॉब्लेम.
घालवेल का वाया?
नाही, म्हणून तो शक्यतो चावत नाही कुणाला. आणि चावलाच तर तो विष पण ओतणार नाही. आणि विष ओतलं तर त्याला खूपच राग आल्यावरच तो विष ओततो. आणि साप चावल्यानंतर आहे ना, तो कोणता साप चावला हे आपल्याला जर सांगता आलं डॉक्टरांना, तर डॉक्टर प्रतिजैविके म्हणून त्याच सापाच्या विषापासून बनलेलं इंजेक्शन आपल्याला, औषध आपल्या बॉडीमध्ये देतात. मग आपल्याला लवकर बरं वाटतं. म्हणून कोणता साप चावला, काय चावला, कसा चावला हे साप विचारतात डॉक्टर, तेव्हा आपल्याला सांगता आलं पाहिजे. तो निरीक्षण करून सांग, तुम्हाला नाव नाही पटकन कळणार. बरं, असा राहतो उभा तो कोण असतो? नाग. त्याला म्हणतात कोबरा. काय म्हणतात?
कोबरा.
असं आपण म्हणतो त्या शहरात हा साप असतो. त्या कोबऱ्याच्या खूप जाती असतात. ब्राऊन असतो, लालसर असतो, पिवळसर असतो आणि तो काळा फक्त असतो. आणि त्याच्या पण खूप साऱ्या जाती आहेत त्या कोबऱ्याच्या, नागाच्या.
हा, स्पेक्टिकल कोबरा.
बरोबर. बोल बोला, अजून कोणाला बोलता येईल सांगा. तुम्हाला स्वतःला काय किती नॉलेज आहे सापाबद्दल बघा. हा सापाच्या शरीराची रचना ही उंदीर किंवा अंड असं याचे पदार्थ खाण्यासाठी झालेली असते. दूध पिण्यासाठी असते का?
नाही.
कारण सारखं सारखं जर सापाला तुम्ही दूध पाजत राहिलात तर त्याची पचन संस्था बिघडते, साप आजारी पडतो आणि कालांतराने तो मरतो. मग आपण आजच्या दिवशी तरी दूध ठेवतो, पण जाऊ दे, आपण खोटा साप ठेवतो ना आणि त्याच्या पुढ्यात दूध ठेवतो, पण खरोखर सापापुढ्यात, हा साप कधी कधी दूध पितो. का दूध पितो? त्याला खूप खूप दिवस तो उपवाशी असेल, त्याला अन्न मिळालं नसेल तर बघ, आपल्याला भूक लागली की आपण काहीही खात असतो. अगदी आईने कारल्याची भाजी केलेली असेल तरी आपण पटकन खातो की नाही, भूक लागली आता खायचं दे काहीतरी एकदा, मला फार भूक लागली. तसं सापाला जेव्हा खूप दिवस उपाशी असतो तो, त्याला खायला अन्न मिळत नसतं, त्यावेळेला त्याच्या पुड्यामध्ये दूध ठेवतात तर दूध पितो, पण त्याच्याने तो अजून त्याची तब्येत बिघडते. म्हणून दूध हे सापाचं अन्न नाही.
नाही.
उलट साप हा आपल्या शेतकऱ्यांचा मित्र आहे, त्याचं अन्न उंदीर आहे, तो उंदराला खातो, खाऊ द्या. साप दिसला की दूरच राहायचं. हा, तुम्ही बोला आता.
कारण की ना त्याने
हो, पण ते का तो कातडी काढतो? बरं, अजून कोणाला काय सांगता येईल?
ना.
काय का तो आपली स्किन का काढून टाकत असेल?
की तो चिखल बिक्कल जातो ना, मग त्याच्या अंगाला माती लागते ना, तर
पण तो रोज नाही ना जाते, मग त्याला रोज तो चिखलातून जात असेल, मग रोज रोज त्याचं स्किन नाही गळत ना.
नाही, इन्फेक्शन झालं असेल तर.
बोलायचं तर शेअर कर सर्वांबरोबर.
हा, आता सांगते.
कानात सांगून तिलाच एकटीला कळेल, आम्हाला पण कळलं पाहिजे की नाही.
साप आहे ना, त्याची म्हणजे स्किन, तो काय करतोय, तर जमिनीवरून चालतो, त्यामुळे त्याच्या स्किनला घाम पण झालेला असतो.
मग त्याने मग त्याच्या गावचं सांगितलं, मग असं कळतं ना.
घाम म्हणजे दुखापती झालेली असते, घासून घासून ती स्किन त्याची काय झाली असते थोडीशी.
आणि आपल्याला मात्र नवीन ड्रेस नाही सांगितला, होय की नाही? असं मनातून कुठेतरी वाटलंय, अरे रंगीत रंगीत कपडे ते मुलं घालून येणार, आपल्याला मात्र सांगितलंच नाही. तुम्ही मोठे झालात ना, लहान बाळाला आई जेवण बनवताना काय सांगते, तो चंद्र बघतो, सूर्य बघतो, माऊ बघती, काऊ बघ. आणि मग बघता बघता त्याला जेवणाचं महत्व कळतं आणि मग ते जेवायला लागतं. तसं रंगीत रंगीत कपडे तुम्ही दर विशेष दिवसाला जे घालून येत होतात त्या दिवसांचं महत्व आपण साजरं करत होतो. पण आज तुम्ही मोठे झालेले आहात आणि आपल्याला सायंटिफिकली या गोष्टींकडे बघायचं आहे. सण साजरे करतात, पण ते सण का साजरे करायचे? मी मगाशीच म्हटलं की अमिबा एक पेशीय प्राणी, पाण्यामध्ये जन्माला आला जीव आणि नंतर प्रगती करत होता, नागडा उडत फिरत होता इकडे तिकडे, त्याला भाषा नव्हती. हे सगळं सगळं जमलं कशामुळे? त्याला डोकं खूप सुंदर दिलंय देवाने, त्या डोक्याचा वापर केल्यामुळे. मग त्याने शेती शोधून काढली, राहायचं कसं ते शोधून, बसा ना बसा ना, तर राहायचं कसं ते शोधून काढलं, कसं आपल्याला सुख मिळतं ते शोधून काढलं. आणि असा सुखी आपला पूर्वज राहिला आणि त्याने आपल्याला असा वसा दिला सुखी राहण्याचा, की असं असं कर मग सुखी राहता येतं. ज्या प्रश्नांची त्याला उत्तरं नाही मिळाली त्याची पूजा करायला सुरुवात केली. नागोबा आपल्याला चावतो, आपण मरतो, त्याची पूजा करायला सुरुवात केली. प्राण्यांची पूजा करायला सुरुवात केली, झाडांची पूजा, वटपौर्णिमा झाडांची पूजा करायला सुरुवात केली. बऱ्याचशा गोष्टी माझ्या हातात नाही आहेत. जस्ट एक मोठी घटना घडली, मोठी. आता नरेंद्र मोदी आज येणार आहेत आणि हेलिकॉप्टरमधून बघून जाणार आहेत. काय घडलं आणि कुठे घडलं? Do you know about that? Update राहायला पाहिजे तुम्ही, नाही तर आपण जगातून मागे जाऊ. हा, 32 शिराळा गाव, ते सापांचं गाव, ते आता त्या आज मोठी जत्रा असते, ते नाही मी बोलत आहे. एक वाईट घटना घडली आहे, वाईट. जसं माळीण गावामध्ये, माळीण माहिती आहे तुम्हाला, धडा होता माळीण गाव, अख्खाच्या अख्खं त्याच्यावर तो डोंगर पडला. मग तसं आत्ता जस्ट आत्ता मला वाटतं गेल्या आठवड्यामध्ये घडलंय, आपण तिच्या प्रेमाचा अव्हेर केला ना. आणि हत्ती is equal माणूस असा मेंदू आहे. हत्ती ही जी जमात आहे ती कधीही कोणाला त्रास उगाचच देत नाही. एक माणूस होता, चुकून त्याला मारला, हे बाकीच्या वर्गाला मी सांगितले असेल. चुकून ते एका हत्तीने मारला गेला तो त्यांच्याकडून, तर त्या सगळ्यांनी, सगळ्या हत्तीच्या झुंडांनी तो मृत जो मारलेला माणूस त्याला मध्ये ठेवून सगळ्या बाजूनी गोल हत्ती करून ते त्या माणसाभोवती फिरले. तुम्ही अजूनही ही बातमी बघू शकता. इतक्या हत्तींना कळतं, अरे त्या मुक्या प्राण्याला आपल्या भावना कळतात. मेल्यानो, आपल्याला तर बोलता येतं ना, मग आपल्याला कळायला नको का या भावना?
जेव्हा सूर्य उगवतो ना तेव्हा त्याला उठून नमस्कार करतो आणि तो त्याला भैरवनाथाची आज्ञा असते की जोपर्यंत मला कोणी काय करत नाही मी त्याला चावणार नाही. जोपर्यंत भैरवनाथ आज्ञा देत नाही त्याला तोपर्यंत तो चावत नाही कोणाला.
मस्त.
नमस्कार करतो की तो कोणाच्या वाटे जाणार नाही, जर त्याच्या वाटे कोण आला तर तो सोडणार नाही.
अडवण्यासाठी हे बांध बांध लावतात. आता पाणी हे करताना हे दगड्या बिगड्या लावतात. नंतर मग पाणी अडवताना ते पाजीर लावतात.
आणि शेताला पाणी कसं सोडतात?
पाणी पाऊस पडतो.
पाऊस पडतो. अच्छा, तू त्या भागामध्ये राहत असेल म्हणून.
साठी पाणी लावतात आणि दगड ठेवतात पाणी आटून नाही जाय पाहिजे म्हणून, आणि कोणाला जाळ्या लावतात उंदरं बिंद्र नाही जायचं म्हणून.
माझ्या गावाला माझी ताई शेतात लागायची तेव्हा तिच्या पाठी साप लागला तर साप आपल्या पाठी लागला तर आपण सरळ नाही चालायचं, वाकडं तिकडे चालायचं.
अच्छा, वाकडं तिकडे झालायचं, साप मागे लागलं.
हा. हा.
ही आयडिया मग बरी कळली, मला पण माहिती नव्हतं. असं एरियामध्ये झालं.
हा, नाहीतर साप आपल्या पाठीच कापतो.
हो, अरे वा.
तर असेल तर पाणी पुरवण्यासाठी हरला काढायला लागतो आणि ती माती एका साईडला चेपतात तेव्हाच पाणी मिळतं आणि शेती चांगली लागते.
काय काढावं लागतं?
हरला काढायला लागतो.
हरला. हरला म्हणजे काय?
पाणी येण्यासाठी रस्ता करावा लागतो.
अच्छा, पाणी येण्यासाठीच्या रस्त्याला हरला म्हणतात. बघा, हा कोकणातला आहे, पाणी येण्यासाठीच्या रस्त्याला हरला म्हणतात. पण गाव बदलतंय, तुमचा भाग बदलतो तसं त्याचे नावं पण बदलतात. तुझ्या गावाला काय म्हणतात? पाणी यायला असं करतात ना,
मार्ग काढून देतात.
पाणी शेताला घालवायला पाट.
पाट दोन प्रकारे असतात. एक नदीतून किंवा ना याच्यातून आपण उजवा कॅनल म्हणून बोलतो, ते पाट जे गावागावांमध्ये पाणी जातं. आणि दुसरा पाट म्हणजे शेतामध्ये आपण वाफे तयार करतो, प्रत्येक वाफ्याला पाणी जाण्यासाठी शेतामध्ये बनवतात, तो एक पाट.
शेती कशी लावतो? बांधाच्या कडेने दगड्या लावतो. दगड्या लावल्यानंतर मग ते आम्ही खत टाकतो. खत टाकल्याच्या नंतर मग हे धान्य टाकतो. धान्य टाकल्याच्या नंतर ते हे झाड उगवतं. हा.
नंतर मग ते आम्ही काढतो, हे शेत कापणीला ते काढतो आणि ते ह्याच्यात चिखलात लावतो.
भाग आहे आणि निसर्गाने रचना का केलेली आहे? कारण तिकडे झाडं होतात डोंगरावरती आणि झाडं काय करतात, मातीची धूप होऊ देत नाही आणि एक जंगल छान तयार होतं. शिवाय ऑक्सिजन देतात, भरपूर हवा, भरपूर हवा शुद्ध ठेवतात झाडं आणि पाऊस पण पडतो. बरं, डोंगराळ भागामध्ये भरपूर झाडं असेल तर भरपूर पाऊस पडतो तिकडे. यासाठी ते निसर्गाची रचना की डोंगराची रचना आहे. आणि त्या डोंगराला आपण काय करतो, घरं बांधण्यासाठी वर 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 आपण जातो आणि आपली घरं बांधत सुटतो. घरं बांधताना खोदकाम करावं लागतं, झाडं कापावी लागतात. तुमचे सिमेंट कॉन्क्रीटचे जे आपण तुम्ही वॉलमध्ये टाकता ते मातीला पकडून ठेवू शकतील का? नाही. ती प्रचंड मोठी पृथ्वी आहे, ती माती हळूहळू भुसभुशीत होत जाते आणि मग ते पडायला लागतं. आणि वर्षानुवर्ष झाडं जर नसेल अशा डोंगरावर लँडस्लाईड जास्त होतात. का? कारण माती घट्ट पकडून ठेवणार ते झाडच नाही आहेत तिकडे. पाहिलं का तिकडे झाडं? मोस्टली बघा छोटी छोटी झुडपं असतात तिकडे, पण मोठी मोठी झाडं नाही. मोठी झाडं असतील तर तिकडे शक्यतो लँडस्लाईड नाही होत, दरड नाही कोसळत. तर अशा वेळेला डोंगरांवर घरं बांधणे काय असतं, शक्यतो धोकेदायक आहे. शिवाय डोंगराच्या वर विजा पण जास्त पडतात आकाशातून, कारण ते जास्त उंचावर असतात. आणि तरी आपण निसर्गाच्या विरुद्ध जाऊन डोंगरावर घरं बांधतो, बांधतो की नाही? म्हणजे आपणच आपलं स्वतःच नाश करून घेतो. मान्य आहे तुम्हाला? माहिती ना आपलं हे डोंगर, तिकडे त्या डोंगरावर बघ ना, वरच्या वर किती झोपड्या झोपड्या.